भंडारा जिल्ह्याचे साकोली तालुक्यातील मुंडीपार सडक येथे शेतकऱ्यांकडून भारत हेवी इलेक्ट्रिकल लिमिटेड कंपनीकरिता दशकापूर्वी शेतजमीन अधिग्रहित करण्यात आली होती. मात्र अजूनही प्रकल्पाला सुरुवात न झाल्यामुळे शेतकऱ्यांना जमीन परत कराव्यात या मागणीला धरून वंचित बहुजन आघाडी लाखनीचे तालुका अध्यक्ष श्रीकांत नागदेवे यांचे नेतृत्वात तहसीलदार लाखनी यांचे मार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले असून मागणी पूर्ण न झाल्यास निवेदनाद्वारे आंदोलनाचा इशारा देण्यात आला. निवेदन देतेवेळी नेहाल कांबळे, अनिल सचाने, अंबादास नागदेवे, रवींद्र मेश्राम, शुभम वालोदे, निहार मेश्राम, चेतना मेश्राम, तेजस्विनी मेश्राम, जयश्री नागदेवे, सुरभी मेश्राम हजर होते. मदन कमाने, राज्य प्रतिनिधी, भंडारा.
मी श्रीकांत अंबादास नागदेवे, लाखनी तालुक्याच्या वंचित बहुजन आघाडीचा तालुका अध्यक्ष आहे. आम्ही ह्या ठिकाणी तहसीलदारामार्फत मुख्यमंत्र्यांना एक निवेदन दिलं आहे. निवेदनाचा विषय होता की हे आमच्या मुंडीपार साकोली तालुक्यामध्ये मुंडीपार ह्या ठिकाणी भेल कंपनी तयार झालेली आहे. 2013मध्ये भेल प्रकल्प तयार व्हावा म्हणून मुंडीपार, खैरी, बामणी अशा अनेक गावची शेती शासनाने करोडो रुपये देऊन विकत घेतली. मात्र 2013पासून आजपर्यंत तिथं कसल्याही प्रकारचा भेल प्रकल्प तयार झालेला नाही. तेव्हा इथल्या शेतकऱ्यांना, बेरोजगारांना रोजगार देऊ अशा प्रकारचे आमिष दाखवण्यात आले. मात्र शेतकऱ्यांच्या हातचे पोटापाण्याचे प्रश्न त्या ठिकाणी तयार झालेले आहेत. त्यांच्या हातातले शेतीचे कामही गेले आणि बेरोजगारांना रोजगार मिळाला नाही. तेव्हा आम्ही ह्या ठिकाणी की आमच्या शेतकऱ्यांना एक तर तुम्ही त्या ठिकाणी जे जमीन शासनाने खरेदी केली, एक तर त्या ठिकाणी प्रोजेक्ट तयार करावा, अन्यथा ती जी शेती आहे ती शेतकऱ्यांना कसण्यासाठी द्यावा, जेणेकरून शेतकऱ्यांच्या पोटापाण्याचा प्रश्न मिटेल. ह्या ठिकाणी आमच्या जिल्ह्यामध्ये, आमच्या तालुक्यामध्ये अनेक मोठे नेते आहेत. आमच्या खासदार, भारतीय जनता पक्षाचे खासदार सुनील मेंढे ह्या ठिकाणी आहेत. नाना पटोले ह्याच विधानसभा क्षेत्रामधून आमदार बनतात. सध्या ते काँग्रेसचे महाराष्ट्र राज्याचे प्रदेश अध्यक्ष आहेत. ह्या ठिकाणाहून जातात, परंतु त्यांना ह्या गोष्टीचे, ह्या शेतकऱ्यांचे दुःख त्यांना दिसत नाही, त्यांच्या डोळ्यांचे अश्रू त्यांना दिसत नाही. तेव्हा ह्या ठिकाणी डॉक्टर बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजनांचे राष्ट्रीय अध्यक्ष यांची साकोलीला सभा होती. ह्या ठिकाणी इथून गेले तेव्हा त्यांची आमच्याशी त्यांनी बातचीत केली. त्यांनी आम्हाला म्हटलं की ह्या ठिकाणी शेतकऱ्यावर अन्याय होत आहे, तेव्हा तुम्ही हा मुद्दा उचला, आपण शेतकऱ्यांसाठी न्याय मागून देऊ. आम्हाला वरून राष्ट्रीय लेवलवरून आम्हाला सहकार्य मिळत आहे. तेव्हा आम्ही हा अशा पद्धतीचे आंदोलन ह्या ठिकाणी तयार करीत आहोत. जोपर्यंत इथल्या शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही ह्या ठिकाणी आंदोलन करू, अशी आमची वंचित बहुजन आघाडीची भूमिका राहील.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.